नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. सांगली येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते तीन हजार, सरासरी दोन हजार रुपये. पुणे एक हजार सहाशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार तीनशे रुपये. पिंपळगाव बसवंत नऊशे ते तीन हजार ऐंशी, सरासरी दोन हजार. कोल्हापूर एक हजार ते चार हजार, सरासरी दोन हजार दोनशे. जालना एक हजार तीनशे ते पाच हजार चारशे, सरासरी दोन हजार दोनशे. बारामती एक हजार ते पाच हजार शंभर, सरासरी तीन हजार पाचशे. मुंबई पाचशे ते तीन हजार नऊशे, सरासरी दोन हजार दोनशे. कोल्हापूर एक हजार ते चार हजार, सरासरी दोन हजार दोनशे. सोलापूर शंभर ते चार हजार सहाशे, सरासरी एक हजार आठशे. लासलगाव नऊशे ते दोन हजार आठशे, सरासरी एक हजार नऊशे. संगमनेर पाचशे ते दोन हजार आठशे, सरासरी एक हजार सहाशे पन्नास. चांदवड नऊशे बावन्न ते तीन हजार चारशे, सरासरी एक हजार नऊशे. सटाणा चारशे पन्नास ते दोन हजार पाचशे पंचवीस, सरासरी एक हजार नऊशे पंचेचाळीस. पारनेर पाचशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार पंच्याहत्तर रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.